पातूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेले ग्राम पाटसिंगी येथे जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग अंतर्गत ग्रामपंचायत पाटसिंगी येथे वॉर्ड क्रमांक दोन मधील दुर्गम भागातील दलित वस्तीत सिमेंट काँक्रिट रोडचे काम अंदाजपत्रकानुसार झालेले नाही अशी तक्रार राहुल भीमराव गवई सामाजिक कार्यकर्ता यांनी C E O, B D O, जिल्हा अधिकारी यांना तक्रारी दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी राज्य गुणवत्ता निरीक्षक श्रेणी दोन महाराष्ट्र राज्य गुणवत्ता विकास संस्था यवतमाळ चौकशीसाठी येणार असे पत्र दिनांक बारा फेब्रुवारीला मिळाले होते. चौकशीसाठी तक्रारकर्त्याला हजर राहण्यास सांगण्यात आले होते, परंतु चौकशीसाठी कोणीच आले नाही. गावकरी तक्रारकर्ता हजर असून चौकशीचे पंचायत समिती पातूर बी डी ओ यांच्या मार्गदर्शनात आले, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केलेले दिसते असे नागरिकांचे आरोप आहेत. सदर गावातील विकासाची कामे करण्याचा पुढाकार गावातील सरपंच, ग्रामपंचायत सचिव यांची असतात, परंतु त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप तक्रारकर्त्यांनी केला आहे. सदर जमाचे फलक लावलेले नाही, रोडला दोन्ही बाजूला नाली नाही, निकृष्ट दर्जाचे साहित्य, रोडची दबाई नाही, मग अभियंता यांनी रोड पास कसा केला असे अनेक आरोप नागरिक करीत आहे. ठेकेदारसह सर्व गोष्टींची चौकशी करून रोडचे खरे काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. प्रतिनिधी गुलाबभाऊ आंबोरे.
नमस्कार, मी राहुल भीमराव गवई, राहणार पाटसिंगी, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथील सामाजिक कार्यकर्ता आहे. बंधू आणि भगिनींनो,
बोला बोला.
आम्ही जी तक्रार केलेली आहे ती जनहितार्थ तक्रार आहे आणि एक महिन्यापूर्वी मी तक्रार केलेली होती. हा जो रोड दा दिसत आहे तुम्हाला, तो संपूर्णपणे निकृष्ट दर्जाचा आहे, पूर्ण बोगस रोड बनलेला आहे. ठेकेदारांनी आणि इंजिनियरनी संगनमत करून या रोडचं पूर्ण पैसा खाल्लेला आहे.
तुम्ही चालत्या चाला, तुम्ही चालत्या चालत्या बरोबर.
या ठिकाणी या ठिकाणी माती मिश्रित मुरुम वापरून, माती मिश्रित डच वापरून आणि मोठं बोल्डर खडी वापरून या ठिकाणी मोठमोठे दगडं रोडमध्ये टाकून या रोडची भराई केलेली आहे आणि डीपसुद्धा जेवढी पाहिजे तेवढी आप यांनी भराई केलेली नाही.
बोला तुम्ही.
आणि विशेष म्हणजे सांडपाणी वाहून जाण्यासाठी दुतर्फा बांधकाम नाली पाहिजे होती, ती नालीसुद्धा ठेकेदारांनी आणि इंजिनियरनी या ठिकाणी बांधलेली नाही. हे सांडपाणी संपूर्ण गल्लीवरून खाली वाहत जात आहे आणि या सांडपाण्यामुळे भरपूर दूषित पाणी असल्यामुळे लोक आणि लहान मुलं बिमार पडण्याची दाट शक्यता आहे. आणि या रोडच्या अंदाजपत्रकानुसार कोणतेही काम झालेले नाही आणि यांनी फलकसुद्धा लावलेले नाही. आज दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस शनिवार रोजी बी डी ओ मॅडम यांनी मला पत्रक पाठवलं आणि यवतमाळ अय्यर साहेब यांनीसुद्धा पत्र पाठवलं, परंतु आज चौकशीचा दिवस नेमला असता ते या ठिकाणी चौकशीला आलेले नाही आणि त्यांनी मला कोणत्या प्रकारची माहितीसुद्धा सांगितलेली नाही.
अय्यर.
करिता मी त्वरित फेरतपासणी व्हावी आणि पुन्हा चौकशी लागावी आणि हा सिमेंट काँक्रीट रस्ता अतिशय बोगस दर्जाचा आहे, तो संपूर्ण रोड फोडून त्याची गुणवत्ता तपासण्यात यावी आणि जो रोड बोगस आहे, जी भ्रष्टाचार झालेला आहे त्याला वाचा फोडण्यात यावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.
हा रोड बोगस झाला तर हा प रोड अंदाजपत्र झाला नाही आहे ना, अशी तुम्ही तक्रार दिलेली आहे.
हां, नाही, हो,
याच्यावर कोणी अधिकारी पाहायला आला का?
नाही, आत्तापर्यंत कोणीच आलेलं नाही.
कोणीच नाही आलं पाहायसाठी.
आणि विशेष म्हणजे या ठिकाणी काम चालू असताना इंजिनियरसुद्धा पाहण्याला आलेले नाही कधीच.
बरोबर. याची दबाई वगैरे झाली का रोडची?
नाही नाही, मुरुम टाकला, माती मिश्रित त्याने डायरेक्ट आथरून दिलं.
दबाई गेली नाही. म-
आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये लोखंडसुद्धा कमी प्रमाणात वापरलेलं आहे.
सिमेंट कोणचं वापरलं?
दालमिया सिमेंट वापरलं, जे याला शासकीय मान्यता नाही, जे बोगस सिमेंट आहे ते सिमेंट वापरलेले आहे त्यांनी.
बरं, तुमची इच्छा काय आहे हा रोड उकरून पुन्हा करण्यात यावा, पुन्हा याची फेर तपासणी करण्यात यावी.
हो हो हो,
आज ते लोक येणार होते, आले नाही आहे.
आले नाही.
ओके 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 हां.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.